यावर्षी होळी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमा हिलाच हुताशनी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. यावर्षी पौर्णिमा ही गुरुवार दिनांक 13 मार्चला आहे. या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, पूजा कशी करावी, यामागची कहाणी यासंबंधीची संपूर्ण माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून होळी साजरी केली जाते. मग ते आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टी, भांडणं, कटकटी, कलह, राग, द्वेष, दुःख या सर्व होळीत जळून जाऊ दे. नवीन वर्षाची सुरुवात चांगली सुखकर होऊ दे असं प्रत्येकाने प्रार्थना करावी. तर होळी हा सण आपण का साजरी करतो त्यामागची छोटीशी कहाणी अशी. भक्त प्रल्हाद हा हिरण्यकश्यपचा मुलगा, हा भगवान विष्णूचा मोठा भक्त होता. म्हणून हिरण्यकश्यपूने त्याचा भरपूर छळ केला. प्रल्हादाने विष्णूचे नामस्मरण करू नये, भक्ती करू नये म्हणून त्याला उकळत्या तेलात टाकले, उंच टेकडीवरून खाली टाकले. तरीही भक्त प्रल्हाद त्यातून सुखरूप बाहेर आले. त्याचा यावर काहीही परिणाम झाला नाही. शेवटी हिरण्यकश्यपची बहीण हुंटा हिला वर मिळाला होता, तिला अग्नीपासून काहीच होणार नाही. मग ती म्हणाली की मी प्रल्हादला घेऊन अग्नीत बसते, मला तर वर मिळाला आहे, त्यामुळं मला काहीच होणार नाही. सभोवती गौऱ्या रचून ठेवल्या. त्या अग्नीत ती प्रल्हादाला घेऊन बसली. पण झालं ते उलटंच. हुंटा अग्नीत जळून भस्म झाली व प्रल्हाद सुखरूप बाहेर आला. जे वाईट होतं ते जळून गेलं, पण जे चांगलं व खरे होते ते तापवूनसुद्धा शुद्ध बनले. भक्त प्रल्हादची ही जणू अग्निपरीक्षाच होती. त्याच प्रसंगाची आठवण करून देण्यासाठी आजही होळी साजरी केली जाते. ते यासाठी की आपल्या आयुष्यातील देखील वाईट गोष्टी या होळीत जळून जाव्या व वाईटावर चांगल्याचा विजय व्हावा. तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जाऊन होळी करू शकता किंवा स्वतःच्या घरी छोटी होळी देखील करू शकता. तर या होळी दहनासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे, तर यासाठी आपल्याला शेणाच्या गौऱ्या, एरंडाचं लाकूड तसेच चंदनाचे लाकूडसुद्धा घेतलं तरी हरकत नाही. त्याचबरोबर या होळीत तुम्ही काळे तीळ, 2 अख्ख्या लवंग, 2 वेलची, कापूर, थोडे अक्षदा म्हणजेच तांदूळ, फुलं, नारळ म्हणजे शेंडी असलेला नारळ किंवा बऱ्याच ठिकाणी खोबरा देखील टाकला जातो. त्यानंतर जे आपण पुरणपोळीचा नैवेद्य बनवला असतो तो देखील त्यात ठेवला जातो. सभोवती रांगोळी काढली जाते. होळी पेटल्यानंतर आपण होळीला 3 प्रदक्षिणा घालत असतो. ह्या प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला हातात पाण्याचा तांब्या घेऊन पाणी अर्पण करत प्रदक्षिणा घालायचे असतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील दुःख, संकट यात जळून जावे अशी प्रार्थना आपण करत असतो.
तसेच होळीचा दिवस हा तांत्रिक गोष्टीसाठी देखील महत्त्वाचा मानतात. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची की आपण कुठे बाहेर जाताना काही ओलांडू नये किंवा आपला पाय किंवा आपला स्पर्श अशा काही गोष्टींना लागू नये. त्यामुळे खाली बघून किंवा याची काळजी घेऊन चला. खरं तर हे उपाय करताना या गोष्टी आपण लक्ष दिलं पाहिजे, त्यामुळे कोणाला त्रास होऊ नये. जे आपण नजर काढतो किंवा उतारा या गोष्टी आपण रस्त्यावर किंवा जिथे माणसांची ये-जा असते त्या ठिकाणी न टाकता कुठेतरी बाजूला किंवा मोकळ्या जागी टाकाव्यात. हुताशनी पौर्णिमा ही गुरुवारी आली आहे, त्यामुळे बऱ्याच जणांच्या आधीच्याच काही सेवा चालू असतील. तसेच बरेच जण पौर्णिमेला सत्यनारायण देखील करत असतात. तर याच दिवशी आपल्याला सत्यनारायण देखील करायचा आहे, कारण पौर्णिमा ही गुरुवारी सकाळी 10:36 चालू होत आहे, तर शुक्रवारी 12:25 संपणार आहे. त्यामुळे सत्यनारायण हा 13 तारखेलाच करावा. बऱ्याच जणांचा पौर्णिमेचा उपवास असतो. जर तुम्ही धरत असाल तर उपवास आपल्याला करायचा आहे. तसेच कुलदेवतेचा उपवास म्हणून देखील पौर्णिमेचा उपवास करतात. तर या दिवशी आपण दुर्गा सप्तशतीचे पारायण करू शकत असाल तर ते करा. जर ते नाही जमले तर सिद्धकुंचिका स्तोत्राचे पठण करू शकता. तसेच बरेच जण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतात, ते देखील या दिवशी आपण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला श्रीसुक्ताचे पठण, लक्ष्मी मंत्राचा जाप, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ मंत्र याचा जाप करावा. यापैकी जेवढी सेवा आपल्याला जमेल तेवढ्या सेवा तरी आपण कराव्यात. आणि ज्या गोष्टींचे वाचन शक्य नसेल ते आपण मंत्र लावून मोबाईलवर किंवा टीव्हीवर हे मंत्र लावून आपण ते ऐकू शकतो. तसेच या दिवशी आपण काही नवीन वस्तू खरेदी केली असेल किंवा या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे काहीच हरकत नाही. आपण देवासाठी किंवा देवघरातील एखादी वस्तू देखील खरेदी करू शकता, त्याची पूजा करून ती स्थापित करू शकता. तर या सेवा आपण 13 व 14 तारखेला 12 वाजेपर्यंत करू शकतो. आता होळीला बऱ्याच ठिकाणी असं असतं की जी नवीन वधू किंवा नवरी आहे, म्हणजे जिचा पहिलाच सण हा होळी असेल तर तिने होळी पाहू नये. तसेच गर्भवती महिलांनी देखील होळी पाहू नये असे म्हणतात. तर बघा, प्रत्येक गावची, प्रत्येक घराची, प्रत्येकांची पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. ज्याप्रमाणे आपली पद्धत आहे त्या आपण पाळाव्या. तर अशा पद्धतीने आपण होळी हुताशनी पौर्णिमा साजरी करावी. तसेच होली दहनाचा शुभमुहूर्त हा केवळ 1 तास 4 मिनिटांचा आहे. तर यावर्षी भद्राचे सावट आहे, तसेच चंद्रग्रहण देखील आहे. त्यामुळे हा भद्राकाळ 13 तारखेला रात्री 10:30 पर्यंत संपणार आहे. त्यानंतर आपला होळीचा शुभमुहूर्त येतो. तर होळीसाठी शुभमुहूर्त हा 13 तारखेला रात्री 11 वाजून 26 मिनिटांनी चालू आहे, तर तो 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे जवळजवळ 1 तास 4 मिनिटांचा हा वेळ आपल्याला होळीचा आहे. या वेळेत आपण होलिका दहन करू शकतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.